सणवार चालू झाले की नेहमीच गोड काय बनवायचं हा प्रश्न पडतो आणि बाहेरून काही विकत आणायचं म्हटलं तर खूप महाग पडतं. पण आज आपण इथे घरीच बाहेरून विकत आणतो त्यापेक्षाही चांगली दाटसर रवाळ बासुंदी अगदी कमी खर्चात बनवणार आहोत. बासुंदी म्हटलं की आता तुम्हाला वाटेल की हे तासनतास दूध कोण आटवत बसणार, पण तसं काही नाही हो. ही रबडीदार पारंपरिक चवीची सुमधुर बासुंदी अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. दूध वगैरे तासनतास आटवण्याची अजिबात गरज नाही, तरीही ही बासुंदी छान दाटसर लच्छेदार तयार होते. तुम्हाला बघूनच समजत असेल. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी करण्यासाठी आपल्याला शक्यतो अशी जाड तळाची आणि खोलगट आणि पसरट कढई घ्यायची आहे, म्हणजे बासुंदी तळाला लागणार नाही आणि करपणार नाही. आता यामध्ये मी 1.5 लिटर दूध घालून घेतलेलं आहे. बासुंदी करण्यासाठी शक्यतो म्हशीचं फुलफॅट दूधच वापरायचं आहे. आता गॅस चालू करूयात आणि मोठ्या आचेवरती या दुधाला एक उकळी काढून घेऊयात. दुधाला उकळी येत असताना याला अधेमध्ये तळापासून हलवत राहायचं आहे. तसंच कढईच्या बाजूने जी साय जमा होते ती या झाऱ्याने खरवडून या दुधामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता जर आपल्याला दूध खूप आटवायचं नसेल तर आपण यामध्ये खवा टाकतो, पण ऐनवेळी घरी खवा नसतो त्यावेळी काय करायचं हे मी पुढे सांगेनच. तर बघा, इथे मी या दुधाला अधेमध्ये झाऱ्याने हलवत मस्त अशी दणकून उकळी काढून घेतलेली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला थोड्या केशराच्या काड्या घालून परत हलवून घ्यायचं आहे. आता हे दूध आपल्याला बाजूच्या गॅसवरती अगदी मंद आचेवरती उकळत ठेवायचं आहे. फक्त अधेमध्ये याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. तसंच कढईच्या बाजूला जी साय जमा होते तीही खरवडून यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दूध बाजूच्या गॅसवरती मंद आचेवरती उकळत ठेवू आणि पुढची प्रोसेस करू. तर बघा, इथे मी गॅसवरती एक छोटी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालायचे आहेत आणि हे ड्रायफ्रूट्स हलकेसे तुपावरती परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तसंच त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केला तरीही चालेल. ड्रायफ्रूट्स तुपावर हलकेसे परतून घेतले. आता यातील सगळं तूप नितळून घ्यायचं आहे आणि हे ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. दूध तर आपण आटवणार नाही आहोत, तर त्यामुळे यामध्ये आपल्याला खवा घालावा लागेल. पण ऐनवेळी खवा मिळाला नाही तर काय करायचं ते आता आपण बघणार आहोत. आता याच कढईत अर्धा कप गरम दूध घ्यायचं आहे. बाजूला जे आपण दूध उकळत ठेवलं आहे ना, त्यातीलच मी इथे दूध घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप दूध पावडर घालून या दुधामध्ये याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा, म्हणजे यातील गुटळ्या मोडणं सोपं होतं. गुटळ्या मोडत मोडत याला मिक्स करून घेऊयात.
दूध पावडर असल्यामुळे हळूहळू हे मिश्रण दाटसर होत जातं आणि आपला इन्स्टंट खवा तयार होतो. हा खवा बनवण्यासाठी साधारण एक 2 ते 3 मिनटं इतका वेळ लागतो. या खव्यामुळे आपल्या बासुंदीला छान दाणेदार टेक्स्चर येतं. तर बघा, छान असा इन्स्टंट खवा तयार झालेला आहे. जसजसं हे थंड होईल तसतसा हा खवा आणखीन थोडा घटसर होतो. मस्त असा आपला इन्स्टंट खवा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हा खवाही आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता याच कढईत एक वाटी साखर घालून घेऊ. आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि ही साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे. साखर आपल्याला कढईत सगळीकडे एकसारखी अशी पसरून घ्यायची आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि ही साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर कढईच्या मध्ये साखर कॅरमल व्हायला लागली की आता मात्र आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि ही साखर आपल्याला एकसारखी हलवत राहायची आहे, म्हणजे यातील सगळी साखर विरघळली जाते आणि या साखरेचं कॅरमल तयार होतं. आपलं मध असतं ना, अगदी तसं हे मिश्रण तयार होतं. तर बघा, इथे आपलं मध असतं ना, अगदी तसं हे मिश्रण तयार झालेलं आहे. साखरेचं कॅरमल तयार झाल्यानंतर जर यामध्ये थोडी साखर तशीच राहिली असेल तरी काही हरकत नाही, पुढच्या प्रोसेसमध्ये ती विरघळून जाईल. हे असं साखरेचं कॅरमल आपल्या दुधामध्ये घातलं की बासुंदीला रंग अतिशय छान येतो. अगदी मार्केटमध्ये बासुंदी मिळते ना तशी. आता हे गरम गरम कॅरमल जे आपण बाजूला दूध उकळत ठेवलं आहे ना, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम दुधामध्ये गरम कॅरमल घातलं की असं दूध फसफसून वर आल्यासारखं होतं, त्यामुळे काळजीपूर्वकच कॅरमल या दुधामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे कॅरमल दुधामध्ये गेल्यानंतर लगेचच विरघळत नाही, तर हळूहळू विरघळतं. जसजसं कॅरमल विरघळायला लागतं तसतसं दुधाला अगदी छान रंग येतो. सगळं कॅरमल दुधामध्ये छान विरघळलेलं आहे, दुधाला मस्त असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपण जो मगाशी खवा बनवून घेतलेला आहे ना, तो सगळा खवा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचा आहे. खव्यामुळे काय होतं तर बराच वेळ आपल्याला दूध आटवण्याची गरज लागत नाही. पण प्रत्येक वेळी आपल्याकडे खवा नसतो, त्यामुळे मिल्क पावडरचा हा इन्स्टंट खवा आपण अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये घरी बनवू शकतो. आता हा सगळा खवा या दुधामध्ये मिक्स करून झाल्यानंतर बघा, आपल्या बासुंदीला छान असं दाणेदार टेक्स्चर येत चाललेलं आहे. पण अजूनही एक 2 ते 3 मिनटं तरी ही बासुंदी आपण उकळून घेऊ, म्हणजे ती छान दाटसर होईल. तर बघा, बासुंदीला छान उकळी आलेली आहे आणि ही बासुंदी मगासपेक्षा अजूनच थोडी दाटसर झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये जे आपण मगाशी ड्रायफ्रूट्स तळून बाजूला ठेवले होते ना, ते सगळे यामध्ये घालायचे आहेत. याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून एक 2 मिनटं ही बासुंदी आपल्याला उकळून घ्यायची आहे.
अजून एक 2 मिनटं बासुंदी उकळून घेतल्यानंतर आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. याला मिक्स करायचं आहे आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. वेलची पावडर घातल्यानंतर इथे आपल्याला बासुंदी खूप वेळ उकळवायची नाही, तर लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता ही बासुंदी असंच ठेवून किंवा फॅनखाली ठेवून रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायची आहे. फक्त ही बासुंदी रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत याला आपल्याला असं अधेमध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे यावरती साय जमा होणार नाही. बासुंदी रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर याला 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचं आहे आणि मग सर्व करायचं आहे. तर बघा, इथे मी बासुंदी रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर याला 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बासुंदीचा रंग बघू शकताय, टेक्स्चर बघू शकताय, अगदी परफेक्ट अशी दाटसर झालेली आहे. छान असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे, हे तुम्हाला बघूनच कळत असेल. सणावाराला बघा इतर सगळी आवराआवर असते, बाकीचा सगळा स्वयंपाक असतो. अशावेळी ही वेळखाऊ बासुंदी आपण घरी करणं टाळतो, पण या नवीन पद्धतीने झटकीपट तयार होणारी बासुंदी तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर अगदी मस्त दाटसर रबडीदार सुमधुर बासुंदीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा, तसंच व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.